नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथच्या कमलानगर रहिवाशांसाठी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व अंजय्या स्पोर्ट क्लब रहिवासी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने व शिवसेना महिला आघाडी, युवासेना यांच्या वतीने कमलाकर नगर रहिवाशातील महिलांसाठी भव्य हळदी कुंकूचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक लेनिन मुक्कू, शिवसैनिक विकास सोमेश्वर, युवासेना शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, उपशहर अधिकारी दिलेर पाटील, जयदीप रसाळ यांची या कार्यक्रमाला मोलाची साथ लाभली. हळदी कुंकाच्या या कार्यक्रमात संगीत खुर्चीचाही खेळ खेळवण्यात आला. लकी ड्रॉद्वारे टी व्ही, सोन्याची नथ, पैठणी साडी, mixer, fan, cooker, mop, fry pan, इस्त्री असे विविध एक्कावन्न गृहोपयोगी बक्षिसे देण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, प्रज्ञा बनसोडे, महिला आघाडीच्या सुवर्णा साळुंके, सुषमा रसाळ, अनिता लोटे, प्रिया पाटील, अनिता पाटील, मुमताज अप्पा, मोहिनी जामकर, अर्चना घागरे, विनिता वाघ, मनीषा राजपूत, ऐश्वर्या गोटे तसेच युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यात सातशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. यात एका गरीब महिलाला बत्तीस इंच एल ई डीचे प्रथम पारितोषिक मिळाल्याने ती खूप आनंदी झाली होती. तरी पाच महिलांना मिक्सर, पाच महिलांना कुकर, इतर पाच महिलांना पंखे व पाच महिलांना इस्त्री तसेच इतर महिलांना विविध बक्षिसे कुपनद्वारे देण्यात आली.
आज कोसगाव, कमलाकर नगर, फुलेनगर, नवरेनगर अशा चार वार्डामध्ये महिलांसाठी हळदी कुंकू व संगीत खुर्ची आणि लकी ड्रॉ या माध्यमातून यातले स्थानिक सर्व कार्यकर्ते, महिला आघाडी, आमचे विकास, राहुल सोमेश्वर, गुड्डू रसाळ, दिलेर पाटील और सभी हमारे ब- यहाँ के कार्यकर कार्यकर्त्यांनी आजचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे केला. सगळ्या या विभागातील महिलांनी उत्साहाने या ठिकाणी सहभाग घेतला होता आणि चांगले लकी ड्रॉमध्ये टी व्ही, फ्रीज, आपला कुकर, मिक्सर अशा अनेक पन्नास पा- बक्षिसे या ठिकाणी होते. महिलांनी सहभाग घेऊन आज चांगला उत्साहाने हा कार्यक्रम कधी न होतो असा या विभागामध्ये झाला. महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला आहे.
शिवसेना म्हणजे त्याचा अर्थ असा का ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर आमचे जे गुरुवर्य, आम्ही आम्ही ज्यांच्याकडून शिकलोय, अ, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला अशी शिकवण दिली की प्रत्येक वेळी लोकात राहा.
आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या घरात तर आपण बसतो, पण लोकांमध्ये जाऊन लोकांना काय पाहिजे, लोकांची समस्या जाणून घेण्यासाठी हे शिवसेना पक्ष तयार केलेला आहे. तर या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून अंबरनाथचे लाडके कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांच्या माध्यमातून आज इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम तसेच लकी ड्रॉचा कार्यक्रम इथं आज पार पडला. या विभागामध्ये आजपर्यंत कधीही असा कुठल्याही शिवसेनेचा किंवा दुसऱ्याही कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम इथं झाला नाही. मी आज इथं पहिल्यांदाच शिवसेनेचा कार्यक्रम पार पडला आणि या शिवसेनेच्या कार्यक्रममध्ये खूपच मोठ्या संख्येने महिलांनी इथं प्रतिसाद दिलाय. खूपच मोठ्या संख्येने महिला इथं उपस्थित राहिल्या. त्या सर्व महिलांचा आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम आपल्याला पार पाडण्यासाठी इकडचे स्थानिक कमलाकर नगर रहिवासी संघ, अंजिया स्पोर्ट्स क्लब, इकडचे युवा सेना उपविभाग प्रमुख दिलेर पाटील, गुड्डू रसाल, तसेच सर्व शिवसेना महिला आघाडी, सर्व युवा सेना आणि यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज इथं हा कार्यक्रम पार पडला आहे. आणि या कार्यक्रमाला युवा सेनेने युवा सेनेतर्फे युनुसभाई चौधरी, महेश वाल्मिकी, गुड्डू रसाल, दिलेर पाटील हे सगळं आज युवा सेनेचे महेश कोरटली इथं उपस्थित राहून हा कार्यक्रम कशाप्रमाणे यशस्वी झाला ते आपण सगळ्यांनी इथं पाहिलेलंच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Discovery T V news, Ambernath.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.